गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
अध्यात्म यात्रेच्या 14व्या टप्प्यात, 14व्या भागात म्हणजेच 14व्या प्रवचन पुष्पात सहभागी झालेल्या माझ्या सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी आणि मातांनो, आपल्या हृदयात सदैव उपस्थित आणि उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण सर्वजण आत्मोन्नतीसाठी, आत्मपरिवर्तनासाठी, स्वपरिवर्तनासाठी ही आनंदाची साधना अध्यात्म यात्रा भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीच्या आधारावर करत करत एक एक टप्पा पुढे जात आहोत. ही अध्यात्म यात्रा आपण भगवंताच्या इच्छेने, गुरूंच्या कृपेने आणि आई वडिलांच्या भक्कम आशीर्वादाच्या आधारानेच करत आहोत. या अध्यात्म यात्रेचा शेवटचा टप्पा म्हणजे संपूर्ण चित्तशुद्धी करून घेणे, परमानंदात नित्य स्थिर होणे आणि भगवंताची ओळख करून घेणे हाच असणार आहे. या अध्यात्म यात्रेचा अतिशुद्ध, प्रामाणिक आणि अतिपवित्र उद्देश म्हणजे आपला भगवंताप्रती आणि गुरुप्रती समर्पण भाव स्थिर व्हावा, आपण जीवनाच्या 5 स्तरावर भौतिक, मानसिक, भावनिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक स्तरावर समसमान उन्नती, प्रगती करावी. जीवन अंतर्बाह्य आनंदी, शांत, समाधानी, स्थिर, शुद्ध, प्रसन्न, प्रेमळ, करुणामयी, विनम्र, विवेकी करावे आणि त्याबरोबरच शारीरिक दृष्ट्याही निरोगी राहावे. हे करत असताना याचा परिणाम आणि प्रसाद म्हणून आपल्याला भगवंताची आणि आपल्या सद्गुरूंची पूर्ण कृपा प्राप्त करून घेण्याची योग्यता आपल्यातही निर्माण व्हावी आणि त्यामुळे आपल्या आचरणात सुयोग्य असा बदल होऊन आपल्या गुरूंची आणि आईवडिलांची प्रतिष्ठा वृद्धिंगत व्हावी. हाच या प्रवचन मालिकेचा, अध्यात्म यात्रेचा, आनंदाच्या साधनेचा एकमेव प्रामाणिक, अतिशुद्ध आणि अतिपवित्र उद्देश आहे. मागील भागात 13व्या भागापर्यंत आपण भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाचे अध्ययन करत आलेलो आहोत. ह्यात आपण सुरुवातीला धृतराष्ट्राच्या मानसिकतेची वर्णन केले. त्यानंतर दुर्योधन कशा प्रकारे आत्मप्रशंसा करतो, कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तो कसा वागतो, द्रोणाचार्याशी, भीष्माचार्याशी तो कसा बोलतो आणि अहंकारी भूमिका कशी दाखवतो हे आपण पाहिले. त्यानंतर आपण पांडव सेनेत विविध पांडवांनी, अर्जुनांनी, भगवान श्रीकृष्णांनी कशा प्रकारे शंखनाद केला, त्यामुळे कशा प्रकारे महाप्रलय झाला आणि त्यानंतर अर्जुन भगवंताला विनंती केली की आपला महातेजस्वी रथ दोन्ही सैन्याच्या मध्ये घेऊन चल, मला कौरव सेनेतील प्रत्येक योद्ध्याला पाहायचे आहे. आणि तिथे गेल्यानंतर अर्जुन कशा प्रकारे गोंधळात, संभ्रमात, नैराश्येत, दुःखात जातो हे आपण मागील भागात पाहिले. ह्या भागात आपण ह्या प्रवचन पुष्पात गीतेच्या आणि ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायाचे शेवटचे अध्ययन करणार आहोत. म्हणजे हा पहिल्या अध्यायाचा अर्जुन विषाद योग या अध्यायाचा शेवटचा टप्पा असणार आहे. आणि ह्या भागात आपण हे पाहणार आहोत की अर्जुन भगवंताला कशा प्रकारचे कारणे सांगतो. कारणे कशाची, तर त्याला युद्ध न करण्याची कारणे सांगतो. आणि त्यानंतर अर्जुन कसा युद्ध न करण्याचाच निर्णय घेतो आणि भगवंतावर प्रश्नांचा भडीमार करतो, हे आपण ह्या भागात अध्यात्म यात्रेच्या ह्या टप्प्यात, ह्या प्रवचन पुष्पात विस्तृतपणे पाहणार आहोत. भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीचे अध्ययन करत असताना आपण त्यातील श्लोकांचे भाषांतर न करता, ओव्यांचे भाषांतर न करता, गीतेतील श्लोकामध्ये, ज्ञानेश्वरीतील ओव्यामध्ये आपल्यासारख्या सामान्य माणसांना कोणता संदेश आहे, कोणता उपदेश आहे, कोणते सूचना आहेत, मार्गदर्शन आहे, हे आपण थेटपणे समजून घेणार आहोत. अशाच ह्या गीतेतील हा प्रसंग जिथे अर्जुन सांगतो, भगवंताला म्हणतो की भगवंता, मला युद्ध करायचे नाही आणि त्याची कारणे अमुक अमुक आहेत. अर्जुनाची कारणे समजून घेण्याआधी आपण थोडस आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये पाहूयात आणि समजून घेण्याचा प्रयत्न करूयात की आपणही छोटे छोटे कार्य असो, मोठे कार्य असो, कौटुंबिक असो, सामाजिक असो, धार्मिक असो, आध्यात्मिक असो, कोणत्याही प्रकारचे कार्य असो, ते कार्य करताना ते न करण्याची कारणे, ते काम न करण्याचे बहाणे, सबबी सांगतो का? जर सांगत असू तर भगवद्गीतेतील प्रत्येक उपदेश, ज्ञानेश्वरीतील केलेली संत ज्ञानेश्वर माऊलींनी प्रत्येक सूचना ही आपल्यासाठीच आहे असे नम्रपणे समजायला काही हरकत नाही. कारण मनुष्याचा स्वभाव आहे, कोणतेही कार्य करायचे असेल तर ते न करण्याची, मग ते कार्य छोटे असो किंवा मोठे असो, ते न करण्याची कारणे सांगणे, आळस दाखवणे, सबबी सांगणे, बहाणे देणे हा मनुष्याचा स्वभाव आहे. आणि अशा स्वभावाला भगवान श्रीकृष्ण कोणता उपदेश करतात हे आता आपण पाहूयात.
अर्जुन भगवंताला युद्ध न करण्याची कारणे सांगत आहे. अर्जुन म्हणतो, भगवंता, मी जर हे युद्ध केले तर मी माझ्या प्रियजनांना गमवेन. ह्या विश्वामध्ये अधर्म चालेल, अनिती चालेल, लोक भ्रष्ट व्यवहार करतील, अविचार करतील, चांगले वर्तन करणार नाहीत. का? कारण जर हे युद्ध मी केले तर पुढील पिढ्या संकरित निर्माण होतील. सर्व नागरिक पैसा आणि अन्न नसल्यामुळे भयभीत होतील. जर नागरिक भयभीत झाले तर ते धार्मिकतेने वागतील का भगवंता? ते भ्रष्ट आणि अनैतिक आचरण करतील. आणि ह्या सर्वांचे कारण म्हणजे मी होईल, अर्जुन होईल, असे अर्जुन भगवंताला विविध प्रकारची कारणे देताना सांगत असतो. आणि म्हणून अर्जुन म्हणतो की भगवंता, हा धनुष्यबाण आता मी तरी काही उचलू शकत नाही, कारण भविष्यामध्ये माझ्यामुळे अधर्म अनिती पसरणार आहे आणि भगवंता म्हणून मी हे युद्ध करणार नाही. अशा प्रकारच्या सबबी, अशा प्रकारचे बहाणे, कारणे अर्जुन भगवंताला सांगत असतो आणि भगवंत त्यांच्या मनामध्ये स्मित हास्य करत असतात की अर्जुनाला आता उपदेश करण्याची वेळ आलेली आहे, कारण अर्जुन हा खूप दुःखी, दयनीय, निराश आणि हताश झालेला आहे. अर्जुन खूप तणावात आहे. अशा प्रकारचे तणाव, अशा प्रकारचे नैराश्य आजच्या अर्जुनाला येतो की नाही, आणि त्या नैराश्यावर, त्या हताशतेवर, त्या दुःखावर, त्या दयनीय अवस्थेवर भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीमध्ये कोणते सूचना, मार्गदर्शन केलेले आहे हे भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला टप्प्या टप्प्याने, क्रमाक्रमाने एक एक पायरी चढत चढत प्रत्येक अध्यायात, प्रत्येक श्लोकात, प्रत्येक ओवीमध्ये हळूहळू समजावून सांगणार आहेत. कारण आपली प्रगती ज्या स्तरावर जाईल त्या स्तरावरून परत कधीच खाली येणार नाही, याची ग्वाही, याची हमी गीता आणि ज्ञानेश्वरी आहे. असे विविध प्रकारची कारणे, बहाणे दिल्यानंतर अर्जुन भगवंताला प्रश्नांचा भडीमार करायला सुरुवात करतो.
अर्जुन भगवंताला म्हणतो, भगवंता, मी इतका अस्थिर झालेलो आहे, इतका मी अशांत झालेलो आहे, तर तुम्ही इतके शांत आणि निष्क्रिय का दिसता हो भगवंता? मी ज्या परिस्थितीतून जात आहे त्यामुळे तुमच्या हृदयाला काहीच होत नाहीये का भगवंता? तुम्ही माझ्या अस्वस्थतेचा आनंद तर घेत नाहीयेत ना भगवंता? भगवंता, तुम्ही माझे ऐकत तरी आहात की नाही? अशा प्रकारचा प्रश्न देखील भयभीत झालेला, गोंधळलेला अर्जुन भगवंताला विचारतो. आणि अर्जुन म्हणतो की भगवंता, मी इतके प्रश्न तुम्हाला विचारत आहे, तुम्ही दगडासारखे एकाच ठिकाणी उभे राहून माझे ऐकत आहात भगवंता. मी तुझा भक्त आहे, मी तुमचा शिष्य आहे, तुम्ही माझे गुरु आहात, तुम्ही माझे भगवंत आहात, मित्र आहात, सखा आहात, सोयरा आहात. तुम्ही माझ्या प्रश्नांचे उत्तरे देणे आवश्यक आहे भगवंता, मला मार्गदर्शन करा भगवंता. अशा प्रकारची विनवणी अर्जुन विविध प्रश्न विचारल्यानंतर करतो. आणि अशा प्रकारचे प्रश्न आपणही आपल्या गुरूंना, ज्या भगवंताला आपण मानतो त्यांना करतो की नाही, हा एक आत्मप्रश्न आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. कारण मनुष्याच्या जीवनामध्ये जेव्हा सर्व काही सुरळीत चालते तेव्हा कदाचित भगवंताची आठवण येईल किंवा न येईल. सुरळीत चाललेल्या परिस्थितीबद्दल कृतज्ञता मनुष्य ठेवेल किंवा न ठेवेल, पण जेव्हा मनुष्य अस्वस्थ, अस्थिर अवस्थेमध्ये असतो तेव्हा मात्र भगवंताला नक्की आठवतो. आणि अशा प्रकारचे प्रश्न जसा अर्जुन भगवान श्रीकृष्णाला करत आहे, अशा प्रकारचे प्रश्न आपणही आपल्या भगवंताला, आपणही आपल्या गुरूंना विचारतो का? आणि त्या प्रश्नांची विचारणा करत असताना आपला भावनिक संतुल देखील अशाच प्रकारे कमी जास्त होतो का? हा मूलभूत प्रश्न भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी आपल्या मनावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करते. हताश, निराश व दयनीय झालेला अर्जुन भावनिक असंतुलनामुळे कुरुक्षेत्राच्या रणांगणावर रडू लागतो, असे संत ज्ञानेश्वर माऊली वर्णन करतात. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की अर्जुनाची बुद्धिमत्ता जणू काही त्याच्या भावनांनी अपहृत केलेली आहे, हायजॅक केलेली आहे. आणि ज्या मनुष्याची बुद्धिमत्ता भावनांनी हायजॅक होते भावना बुद्धिमत्तेचे अपहरण करतात, तो मनुष्य अशाच प्रकारचा गोंधळलेला असतो. आणि मग तो काय बडबड करतो, भगवंताला आणि गुरुला तो कशा प्रकारे प्रश्न करू शकतो, ह्याचे नियंत्रण कधीच राहू शकत नाही. आणि ह्या परिस्थितीमुळे अर्जुन त्याच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता, आनंद आणि भगवंताची कृपा पूर्णपणे हरवतो. भावना बुद्धिमत्तेला जर हायजॅक करत असतील तर चेहऱ्यावरची प्रसन्नता जाऊ शकते, आनंद जाऊ शकतो, दयनीय अवस्था होऊ शकते. असे भगवान श्रीकृष्ण गीतेच्या माध्यमातून आणि संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सांगत तर नाहीत ना, ह्याचा विचार आपल्याला करायचा आहे. अर्जुनाचा आत्मविश्वास पूर्णपणे संपतो. अर्जुन दुःखामध्ये, हताशतेमध्ये, निराशतेमध्ये त्याचा धनुष्यबाण दोन्ही बाजूनी भिरकावतो. एका बाजूला धनुष्य, दुसऱ्या बाजूला बाण, असे करून अर्जुन दुःखी, कष्टी, अस्वस्थ, निराश मनाने महातेजस्वी रथाच्या मागे जाऊन बसतो आणि शेवटी एक अंतिम निर्णय करतो की मला युद्ध करायचे नाही. अशा प्रकारचा निर्णय केल्यानंतर अर्जुनाची जी अवस्था झाली त्या अवस्थेला पाहून आपणही आपल्या जीवनामध्ये एखाद्या परिस्थितीमध्ये, मग ती परिस्थिती छोटी असो मोठी असो, सर्व परिस्थिती एकसारखेच असतात. छोटी परिस्थिती मोठी परिस्थिती ही आपण आपल्या मनाने ठरवतो. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण थोडेफार दुःखी होतो का, निराश होतो का, अस्वस्थ, अस्थिर, कष्टी, दयनीय होतो का? अर्जुन ज्या अवस्थेमध्ये गेला कुरुक्षेत्राच्या रणांगणावर, त्या अवस्थेमध्ये आपणही दैनंदिन जीवनामध्ये किंवा कधीतरी जातो का? हा मूलभूत प्रश्न गीता आणि ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपण स्वतःला विचारूया. अर्जुनाला जो अनुभव आला तो आपल्याला कधी येतो का? आणि येतो तर तो मग अनुभव आपल्याला का येतो, ह्याचा विचार गीता ज्ञानेश्वरीचे अध्ययन करताना आपल्याला करायचा आहे. कारण ह्या अनुभवावर काय उत्तर असणार आहे हे पुढील अध्यायापासून आपण गीता ज्ञानेश्वरीचे अध्ययन करताना या अध्यात्म यात्रेत, या आनंदाच्या साधनेत पाहणार आहोत.
कारण गीता आणि ज्ञानेश्वरीमध्ये मनुष्याच्या भावनिक असंतुलनाचे प्रत्येक उत्तर, प्रत्येक मार्गदर्शन केलेलं आहे. कारण भावना बुद्धिमत्तेला हायजॅक करत असेल तर तो मनुष्य दयनीय अवस्थेतच जातो, हे आपल्याला प्रत्येक मनुष्याला अनुभवास येते. आपल्या विचारांवर नियंत्रण कसे ठेवावे, आपल्या मनाला स्थिर, शांत, आनंदी कसे ठेवावे, आपल्या भावनावर संपूर्ण संतुलन कसे ठेवावे, ह्याचे विविध उपदेश, सूचना, मार्गदर्शन भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायापासून भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला करणार आहे. आज आपण गीता ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय अर्जुन विषाद योग याचा अभ्यास, याचे अध्ययन पूर्ण केले आहे. पुढील भागापासून, अध्यात्म यात्रेच्या पुढील टप्प्यापासून म्हणजे 15व्या प्रवचन पुष्पापासून आपण गीता ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय सांख्य योग, ज्यामध्ये 72 श्लोक गीतेमध्ये आहेत आणि ह्या 72 श्लोकाच्या आधारावर संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये 375 ओव्या प्रगट केल्या आहेत. सांख्ययोग म्हणजे गीतेचे सार आहे असे संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात. कारण ह्यामध्ये आत्म्याची संकल्पना, अमरत्व म्हणजे काय, स्थितप्रज्ञ पुरुषाची लक्षणे कोणती, समत्व बुद्धी म्हणजे काय, समत्व बुद्धीच्या आधारे आपण आपल्या विचारांवर, आपल्या भावनेवर कशा प्रकारे संपूर्ण नियंत्रण ठेवू शकतो आणि आपल्या आचरणामध्ये कशा प्रकारे सुयोग्य असा सकारात्मक बदल घडवून आणू शकतो, हे आपण पुढील प्रवचन पुष्पाच्या माध्यमातून सांख्ययोग हा गीता ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्यायापासून याचे अध्ययन सुरू करणार आहोत. त्यामुळे आजच्या भागात आपण इथेच थांबूयात. आज गीता ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय अर्जुन विषाद योग ह्याच ठिकाणी सफल संपूर्ण होतो.
आज आपण वाणी सेवा करण्याची परत एकदा संधी आणि सौभाग्य दिले, त्याबद्दल आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्णांच्या चरणी, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर आणि आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.